सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वमंगलमांगल्ये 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 शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ॐ श्रीं नमः. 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 सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
ॐ महालक्ष्मी नमो नमः. ॐ विष्णुप्रियायै नमो नमः. ॐ धनप्रदायै नमो नमः. ॐ विश्वजनन्ये नमो नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. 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 सर्वमंगलमांगल्ये शिवे मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ॐ श्रीं नमः. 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 ॐ महालक्ष्मी नमो नमः. ॐ विष्णुप्रियायै नमो नमः. ॐ धनप्रदायै नमो नमः.
ॐ विश्वजनन्ये नमो नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्याय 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 नमः. ॐ श्री महालक्ष्मी च विघ्ने विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ श्री महालक्ष्मी च विघ्ने विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ श्री महालक्ष्मी च विघ्ने विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ श्री महालक्ष्मी च विघ्ने विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विघ्ने विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विघ्ने विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विघ्ने विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विघ्ने विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विघ्ने विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विघ्ने विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विघ्ने विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बघा, श्रीयंत्राची सेवा पूर्ण झालेली आहे. आज shaankbhariPurnima आहे. तसंच गुरुपुष्यामृतच्या शुभमुहूर्तावरती प्रत्येकाने घरामध्ये श्रीयंत्राचं माता लक्ष्मीचा जो मंत्र तुम्हाला जमतोय त्या मंत्राने श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन आणि अभिषेक करायचा आहे. तसंच बघा, आज shaankbhariPurnima आणि gurupushyaamrutyog असल्यामुळं ज्या ताईंचे धनलक्ष्मी कुंचन बुकिंग आहे त्या ताईंचे धनलक्ष्मी कुंचनची विधिवत पूजा झालेली आहे. खूप सुंदर अशी आज धनलक्ष्मी कुंचनची पूजा केलेली आहे. तर बघा, आजच्या गुरुपुष्यामृतच्या शुभमुहूर्तावरती सगळ्यांच्या धनलक्ष्मी कुंचनची सेवा पूर्ण झालेली आहे बरं का. तर बऱ्याच ताई म्हणतील की ताई आमचं नाव घेतलं नाही, कारण बघा आज shaankbhariPurnima आणि gurupushyaamrutyog म्हणजे आज खूप चांगला योग आणि दिवस आहे, त्याच्यामुळे सगळ्यांची मी सामुदायिक सेवा केलेली आहे. तसंच बघा, प्रत्येक मी व्हिडिओमध्ये सांगते की माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी गाईचं तुपाचा दिवा लावा किंवा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. त्याच्यामुळे काय होतं, अखंड लक्ष्मी प्राप्ती असा आशीर्वाद मिळतो आपल्याला आणि सेवा स्वीकारली जाते. भगवान विष्णू माता लक्ष्मीला प्रिय असणार हा तुपाचा दिवा सुद्धा मी प्रज्वलित केलेला आहे. तसंच बघा, श्रीयंत्रावरती सुद्धा खूप छान असं कुंकुमार्चन केलेलं आहे, अभिषेक केलेला आहे. तर बघा, श्रीम हा भगवान विष्णूंचा मंत्र आहे, तो मंत्र म्हणून मी श्रीयंत्राची सेवा केलेली आहे. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः, किंवा तुम्ही श्रीसूक्त म्हणू शकता किंवा महालक्ष्मीचा जो मंत्र तुम्हाला जमतोय त्या मंत्राने तुम्ही माता लक्ष्मींची सेवा करू शकता. तर खूप सुंदर अशी सेवा झालेली आहे. बघा, बरोबर एक तास पेक्षा जास्त सेवा चालल्यामुळे बघा बरोबर हा दिवा एका तासापेक्षा जास्त चालतो हा तुपाचा. तर हे शंखचक्र हे असे दोन्ही दिवेसुद्धा माता लक्ष्मीच्या सेवेमध्ये ठेवा. आणि हो, बऱ्याचदा मला एक प्रश्न येतो की ह्या सगळ्या गोष्टी करून पैसा प्रॉपर्टी मिळतो का? तर असं काही नाही. प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला कष्ट हे करावेच लागतात, पण तुमच्या कष्टाला फळ देण्याचं काम हे आपल्या काही सेवा करतात. जसं की आपण खूप कष्ट करतो पण आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, आर्थिक आवक वाढत नाही किंवा नोकरी व्यवसायामध्ये यश नाही किंवा नोकरी व्यवसाय एकदम ठप्प झालेला आहे. अशा वेळी काय होतं, ह्या सेवा फलं देतात पण कष्ट करावे लागतात. कष्टाला यश देण्याचं किंवा आपली प्रगती करण्याचं काम सेवा करतात किंवा मार्ग दाखवतात. नाहीतर तुम्ही घर बसून काही न करता ह्या सेवा कराल तर अशा वेळेस पैसा येत नाही. तर कष्टासोबत तुम्हाला सेवा करावी लागते आणि सेवेसोबत तुम्हाला कष्टसुद्धा करावे लागतात. तर बघा, माता लक्ष्मीची सेवा मी ज्या ज्या ताईंना देते त्या त्या ताई सेवा करतायत आणि माता लक्ष्मीची सेवा ही खूप प्रभावी आहे. जर बऱ्याच ताईंनी केलेली आहे त्यांनीसुद्धा त्यांचे अनुभव शेअर केलेले आहेत. तसंच बघा, हे धनलक्ष्मी कुंचन आज गुरुपुष्य शुभ मुहूर्तावरती आणि shaankbhariPurnima आहे, तर बघा, सामुदायिक सेवा मी केलेली आहे आणि तुमच्यापर्यंत ते लवकरच पोहोचत. आता बघा, मुंबई आज पूर्ण जाम आहे, त्याच्यामुळे मुंबईचे कुरिअर आज शक्यतो मिळणार नाहीत किंवा पोचणार नाहीत. त्यामुळं प्लीज मुंबईच्या काही ताईंनी वगैरे समजून घ्या. आणि सगळ्यांच्या धनलक्ष्मी कुंचनची मी विधिवत पूजा केलेली आहे बरं का, तुम्ही बघू शकता सगळ्यांची धनलक्ष्मी कुंचनची सेवा झालेली आहे आणि मंत्रोपचार झालेले आहे बरं का. आज shaankbhariPurnima आहे, तर सर्वांनी माता अन्नपूर्णेला त्यांचा मंत्र म्हणत म्हणत तांदळाचा अभिषेक किंवा कुंकुमार्चन करायचं आहे. त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती लवकरच अपलोड होईल. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आई तुळजाभवानी माता की जय. जगदंब जगदंब महालक्ष्मी देव्याय नमः. श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर तुम्ही बघितलंच की मी कुंकुमार्चन करण्यासाठी बघा हा सागवानचा मी असा एक छानसा डब्बा बनवून घेतलेला आहे. ह्यात मी सगळ्या श्रीयंत्राच्या सेवेचं कुंकू ठेवते आणि ही डिश जी आहे ती सुद्धा सागवानी आहे, तर ती बनवायला टाकली, लवकरच तुम्हाला सर्वांना मिळेल. तसंच बघा, हा जो तुम्ही पाट बघताय हा सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. बऱ्याच ताईंना हा पाट आवडतो, तर हा सुद्धा पाट तुम्ही घेऊ शकता. तसंच मी जे आता अत्तर लावले, आता बऱ्याच ताई विचारतील, आता हे बघा श्रीयंत्राला जे मी अत्तर लावलं ते केवड्याचं आहे, म्हणजे भगवान विष्णूंना केवडा प्रिय असल्यामुळं मी ही केवड्याचं अत्तर लावलेलं आहे. तसंच माता लक्ष्मीला प्रिय असणारं हे गुलाबाचं अत्तर आहे, म्हणजे माता लक्ष्मीच्या सेवेमध्ये हे दोन अत्तर लावायचे, केवडा, गुलाब आणि मोगरा लावला तरी चालेल. तर हे अत्तरसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. तसंच बघा, ही जी धूपदाणी तुम्ही बघता ही धूपदाणी पण अवेलेबल आहे आणि त्याच्यामधला धूपसुद्धा आपल्याकडे मिळतो. 75 रुपयेमध्ये 12 पीस धूपचे मिळतात आणि तुम्ही तो सुद्धा धूप घेऊ शकता, खूप सुंदर आहे. तसंच ही जी धूपदाणी तुम्ही बघता ही धूपदाणी आपल्याकडे अवेलेबल आहे. धनलक्ष्मी कुंचन हा मोठ्या साईजमध्ये आहे आणि हा छोट्या साईजमध्ये आहे, तुम्हाला जो हवा तो तुम्ही घेऊ शकता. तसंच बघा, हे शंखचक्र गदा तुम्ही जे दिवे बघताय माझ्या सेवेमध्ये ते सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. तसंच कमळगट्टा मणी आहेत, गोमती चक्र आहेत, कवड्या आहेत, केसर तुम्हाला आपल्याकडे मिळेल. तसंच ब्राऊन कलरच्या ज्या कवड्या आहेत माता लक्ष्मीच्या प्रिय धन, ह्या सगळ्या कवड्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. तसंच श्रीयंत्रसुद्धा उपलब्ध आहे. ज्या ताईंनी श्रीयंत्र घेतलं नसेल तर त्यांनी श्रीयंत्र लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींचं आसन आहे श्रीयंत्र, म्हणजे भगवान विष्णूंचं स्वरूप आहे. त्यामुळं तुम्ही श्रीयंत्राची जेवढी सेवा कराल तेवढी तुम्हाला फलदायी किंवा तेवढं तुमची आर्थिक प्रगती होईल. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचं वास्तव्य सदैव राहील आणि लक्ष्मी माता स्थिर होण्यासाठी मदत होईल आणि लक्ष्मी मातेच्या कृपेने तुमच्या आयुष्यातले जे काही संकट आहे, जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते लवकरात लवकर दूर होतील अशी मी माता लक्ष्मीला प्रार्थना करते. आणि बघा, कोणती सेवा बघा सातत्याने करा. कोणती सेवा तुम्ही फक्त सेवा करून फळ मिळत नाही, तुम्हाला त्यासाठी कष्ट करावे लागतील. प्रत्येक कष्टाला यश देण्याचं काम ही सेवा आणि आपले गुरु करत असतात. त्यामुळे बऱ्याच ताईंचा एकच प्रश्न असतो की ताई नाही का, म्हणजे काही निगेटिव्ह लोकं असतात ते मला असे कमेंट करतात की ह्या सेवा करून काही फायदा नाही, शेवटी कष्ट करावंच लागतं. हां, ते खरं आहे, कष्टाला मरण नाही आहे, कष्टाशिवाय काहीच नाही आहे. आज मी सुद्धा कष्ट करते, तुम्ही सुद्धा कष्ट करताय, पण जर आपल्या घरामध्ये आध्यात्मिक जर सेवा घडत असेल किंवा अध्यात्म होत असेल तर आपल्या कष्टाला कुठंतरी यश देण्याचं काम ही सेवा करते. आणि माझा स्व अनुभव आहे बरं का. तुम्ही विचार करा की सगळे एकाच कंटेंटवरती व्हिडिओ बनवतात किंवा एकच आजकाल ट्रेंडमध्ये खूप काही गोष्टी चालतात, पण मी माता लक्ष्मी सेवा का करते जास्तीत जास्त, कारण मला त्या सेवेचा खूप मोठा अनुभव आहे, मला त्या सेवेची खूप मोठी प्रचिती आहे. तसं तुम्हा सर्वांना मी सांगितले, तुम्ही जर सेवा करताय माता लक्ष्मीची तर कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन एकदा तरी तुम्ही नक्की घ्या, कारण कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन घेतल्याने तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जे काही संकट आहे, जे काही आर्थिक पैशा रिलेटेड काही गोष्टी आहेत, अडकलेले पैसे असतील, कर्ज असेल किंवा तुम्हाला कामधंद्यामध्ये यश नसेल, व्यवसायामध्ये ग्रो नसेल, तर अशा वेळी बघा माता लक्ष्मीच्या चरणाशी जा, त्यांना एक कमळाचं फूल अर्पण करा, त्यांची ओटी भरा खणा नारळी आणि माता लक्ष्मीची इथलं हळदीचं कुंकू आणा. आपल्याकडे पण हळदीचं कुंकू मिळतं, ते पण आम्ही माता लक्ष्मी म्हणजे कोल्हापूरवरूनच मी शुद्ध म्हणजे प्युअर हळदीचं कुंकू मागवते, तर ते कुंकू श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करा आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आशीर्वादाने तुम्ही माता लक्ष्मीच्या सेवेला प्रारंभ किंवा सुरुवात करा. तर जो माता लक्ष्मीचा जो धनाचा वर्षाव करणारा जो फोटो दिसतोय तुम्हाला, तो कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा आहे, तो सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर धनाचा वर्षाव करणारे फ्रेम आपल्या घरामध्ये असायला पाहिजे, शुभ मानलं जातं. तरी अशी माता लक्ष्मीची खूप छान आणि सुंदर मी सकाळ सकाळी सेवा करते, आंघोळ केली की पहिल्यांदा. आणि बघा तुमच्या सर्वांची धनलक्ष्मी कुंचनच्या सेवा विधिवत झालेली आहे. आज shaankbhariPurnima आणि गुरुपुष्यामृतच्या शुभ मुहूर्तावरती, शुभ योगावरती तुमच्या सर्वांची धनलक्ष्मी कुंचनची सेवा झालेली आहे. बुकिंगच्या पण ताईंची झाली आणि ज्यांनी बुक नाही केला, कारण बघा मी एकदम पूजा करून ठेवते, सेवा करून ठेवते, तर बऱ्याच ताई म्हणतात ताई त्याला कुंकू का नसतं, पूजा करत नाही, कारण हे हळदीचं कुंकू आहे, कारण केमिकलचं कुंकू हे डाग पडतं किंवा खूप वेळ राहतं, त्यामुळे अभिषेक जेव्हा पॅकिंग करतो तेव्हा त्यातलं सगळं म्हणजे कुंकू वगैरे सगळं काढतो, कारण तुमचं बाकीचं पण सामान असतं, काही ताईंचे स्वामींचे वस्त्र, स्वेटर, मग कसं होतं त्याला काही गोष्टी लागण्याची शक्यता असते, त्यामुळे पूर्ण काळजी घेऊन हा कुंचन पॅक केला जातो. त्यामुळे तुम्ही बिनधास्त हा धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर करा आणि धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर केल्यानंतर तुम्हाला सुद्धा घरी माता लक्ष्मी सेवा करायची आहे, श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचं आहे. तसंच महालक्ष्मीची आवडता नैवेद्य तुम्ही कच्चं दूध दाखवा महालक्ष्मीला, तसंच त्याच्यामध्ये केसर टाका, तांदळाची खीर दाखवा, गुळ फुटाणे दाखवा, खोबरं दाखवा, म्हणजे माता लक्ष्मीला तुम्ही नैवेद्य काही दाखवू शकता. तर आजची सेवा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तुम्ही सर्वांनीच बघितली की सकाळी पहिल्यांदा आंघोळ केल्यानंतर सगळ्यात अगोदर माता लक्ष्मीची सेवा मी का करते, कारण कसं आहे, दिवसाची सुरुवात ही माता लक्ष्मींच्या आशीर्वादाने करते आणि त्याच्यानंतर मी सगळ्या देवी देवतांची, स्वामींची वगैरे पूजा विधिवत करत असते. कारण माता लक्ष्मी बघा, माझं जो किचन आहे त्याच्यामध्ये एक डायनिंग टेबल आहे, त्याच्यावरती मी त्यांची फ्रेम आणि आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आईसाहेबांना विराजमान केलेलं आहे. तर कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक सेवेचं फळ हे तुम्हाला मिळतं. आता कसं आहे की चांगल्या गोष्टी करायला लागलं किंवा चांगलं काहीतरी घडतंय तेव्हा विरोधक हे असतात किंवा विरोध असतो प्रत्येक गोष्टीला. तसंच बघा, जे काही नास्तिक लोक आहेत त्यांची कमेंट असते, अरे ह्या पूजा वगैरे करून काय होत नसते, कष्टाला मरण नसते. अगदी खरं आहे ना, कष्ट काय, देवाला सुद्धा कष्ट चुकले नाही, देवाला सुद्धा वनवास चुकला नाही, आणि तुम्ही आम्ही तर कोण जास्त महान लोक नाही ना. कारण कसं असतं बघा ना, प्रभू श्रीरामांना सुद्धा वनवास भोगावा लागला. आज एवढ्या 500 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर किंवा 500 वर्षाचा एवढा मोठा आपण वाट बघितली, त्याच्यानंतर हा ऐतिहासिक क्षण आज आपल्याला बघायला मिळतोय की अयोध्येमध्ये श्रीरामांचं मंदिर झालं, त्यासाठी किती स्ट्रगल, किती काही करावं लागलं. म्हणजे भगवानांना सुद्धा संघर्ष किंवा भगवानांना सुद्धा वनवास भोगावा लागला. तर आपण सर्वसामान्य माणसाचं आपलं कुठे एवढं चांगलं कर्म आहे की आपल्याला सगळ्या गोष्टी अशा लगेच इझिली मिळतील असं नसतं. पण कसं असतं माहिती आहे का, तुमचा जो काही कर्म प्रारब्ध भोग असतो मागच्या जन्मीचा किंवा जन्मोजन्मीचं तुमचं काही जे तुम्ही वाईट पाप किंवा वाईट कुकर्म केलेलं असतं ते सेवेतून कमी होतं आणि तुम्हाला एक दिवस नक्की त्याचा फरक किंवा त्याची तुम्हाला फलश्रुती मिळाल्याशिवाय राहत नाही. कारण कसं असतं, तर मी सुद्धा कष्ट करते, तुम्ही बघताय मला प्रत्येक वेळेस व्हिडिओ करणं आहे, मला प्रत्येक वस्तू तुम्हाला दाखवणं आहे, प्रत्येकाला रिप्लाय करणं आहे. त्याच्यात बघा मी आज महालक्ष्मीची सेवा केली, त्यांच्या समोर बसून मी तुम्हाला सांगते, 3:30 वाजता आम्ही झोपतो, कधी आम्हाला झोपायला 4 वाजतात, कधी कधी बघा रात्ररात्रभर जागून पॅकिंग करावं लागतं, तेव्हा तुमच्या घरपोच ह्या सगळ्या गोष्टी मिळतात. म्हणजे कष्ट आहे ना, झोप मिळत नाही किंवा खूप काही गोष्टी आहेत की कोणाला आम्हाला भेटता येत नाही, मला माझ्या नातेवाईकडे जाता येत नाही, मला माझ्या माहेरीसुद्धा जाता येत नाही, कारण हे सगळं सिस्टम माझं बंद पडतं. म्हणजे कष्ट आहेत ना, दिवस रात्र आम्ही सुद्धा कष्ट करतो, तेव्हा ह्या दिवस आम्हाला बघायला मिळाले, तेव्हा आम्हाला हे यश मिळाले आज. त्यामुळे प्रत्येक गोष्टीला कष्ट आहेत ना, असं नाही की बिना कष्टाचे, पण आपण जे काही कष्ट करतो त्याला साथ देण्याचे काम आपले गुरु आणि आपले भगवंत करत असतात. त्यामुळे बघा प्रत्येकाने कष्टासोबत आध्यात्मिक सेवासुद्धा करायला पाहिजे. कारण कसं असतं की ही सेवा कशासाठी करावी, तर तुम्ही बघा खूप पैसा कमवताय, पण तुमच्या घरामध्ये अचानक आजारपण आलं, कुठं अपघातच होतोय, काय ना काय होतंय, म्हणजे घरामध्ये पैसा टिकत नाही. पैसा आपण कमवतोय कष्ट करून, पण तो पैसा कुठल्या वाटेनं जातो हे आपल्याला सुद्धा स्वतःला समजत नाही. तर मग अशा वेळी काय करावं, तर अशा वेळी बघा माता लक्ष्मीची सेवा, जसं की श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करा, श्रीयंत्राचा अभिषेक करा, कोणताही महालक्ष्मीचा मंत्र म्हणून तुम्ही श्रीयंत्रावरती अगदी सोप्या पद्धतीने कुंकुमार्चन करू शकता. मी तुमच्या सर्वांसाठीच ही सेवा सांगत असते किंवा मी स्वतः दाखवत असते करून की बघा ओम श्रीम नमः हा श्रीयंत्राचा भगवान विष्णूचा मंत्र सुद्धा तुम्ही म्हणू शकता श्रींचा. त्याच्यानंतर तुम्हाला जर तो पण नसेल जमत तर ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः म्हणा किंवा गायत्री मंत्र म्हणा किंवा तुम्ही श्रीसूक्त जमत असेल तर श्रीसूक्त सुद्धा तुम्ही म्हणू शकता. म्हणजे मला एकच सांगायचं आहे की तुमच्या सेवेला आणि तुमच्या भावाला महत्त्व आहे सेवेमध्ये. तुम्हाला संस्कृत नाही जमत पण जसे उच्चार जमतील तसे फक्त इथून करा. जसं की मी तुम्हाला सेवा दाखवली, आता लक्ष्मीची सेवा झाली तर बघा धनलक्ष्मी कुंचनची बघा सर्वांची सेवा करून विधिवत मी तुमच्यापर्यंत पाठवली. 3:30ला जरी झोपलो तर सकाळी बघा 6, 6:30, 7ला उठावं लागतं. माझ्या मुलाचा मी टिफिन केला, सगळी घरातली आवरावर केली आणि मग माता लक्ष्मींची पूजा केली, तुमच्या सर्वांची धनलक्ष्मी कुंचनची सेवासुद्धा केली. म्हणजे बघा कसं असतं माहिती आहे का, ह्या सेवा म्हणजे त्या दुकानात तुम्ही गेला तर तुम्ही फक्त वस्तू विकत घेऊ शकता, दुकानदार कोणती गोष्ट सेवा करून देत नसतो. कोणाला म्हणजे त्यांनी करावी की नाही त्यांचा प्रश्न आहे किंवा त्यांना वेळ नाही. पण कसं असतं की हा एक बिझनेस म्हणून आम्ही करत नाही, हे एक सेवा म्हणून करतो. कारण बघा धनलक्ष्मी कुंचनच्या सेवेला आणि ह्या सगळ्या सेवेला मला 1 तास पूर्ण जातो. तर बघा मला आनंद कशाचा आहे की ह्यातून माझीसुद्धा सेवा होती, माझी आध्यात्मिक प्रगती होते आणि माझे मंत्रोपचार होत आहेत आणि मलासुद्धा त्या सेवेचं फळ मिळते आणि तुम्हालासुद्धा त्या सेवेचं फळ मिळते. तर ही सामुदायिक सेवा आज खूप छान पद्धतीने पार पडली. आणि तुम्ही जे बघितलं की भगवान विष्णूंना आवडणारं केवडा अत्तर, माता लक्ष्मीला आवडणारं गुलाब अत्तर, तसंच बघा त्यांना आवडणारं म्हणजे तुपाच्या दिव्याने सेवा केली की सेवा लवकर फलं देते आणि तुपाचा दिवा माता लक्ष्मींना प्रिय आहे. तसंच माता लक्ष्मीचं प्रिय एखादं लाल फुल, आता मी श्रीयंत्राला जास्वंदाचं फुल वाहिले, गुलाबाचं वाहिले. तसंच बघा ह्या छोट्या छोट्या सेवा करा. तसंच बघा आपल्या सेवेमध्ये गोपद्म आणि शुभचिन्हाच्या रांगोळ्या काढा. आता मी एकच रांगोळी काढली कारण डिस्पॅच करायचं आहे, कारण आज मुंबई पूर्ण जाम असणार आहे, कारण मराठा आरक्षण आंदोलन चालू असल्यामुळं तुम्हाला थोडंसं कुरिअर लेट पोहोचेल मुंबईकरांना, पण जे आसपासचे आहेत त्यांना लवकर. आणि 26 जानेवारीची सुट्टी लगेच येते उद्या, त्यामुळे बघा कुरिअर पोचायला लेट झाला तरी तुम्ही कोणतीही चिंता किंवा काळजी करू नका, कारण कुरिअर इथून डिस्पॅच केले म्हटलं तुम्हाला ते मिळणार आहे. तर आजची सेवा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा एका ताईंचा अनुभव सांगते. एक ताई आहेत नागपूरच्या, त्यांनी माझी बघून महालक्ष्मीची सेवा चालू केली आणि त्यांचे जे काय अडकलेले पैसे होते ते सुद्धा त्यांना मिळाले. म्हणजे त्यांनी त्यांच्या सेवेचा स्वानुभव शेअर केलाय, पण त्या ताईंनी टाईप करून पाठवले, पण मी कम्युनिटीमध्ये नक्की तुम्हाला टाकेल, तुम्ही तो अनुभवसुद्धा नक्की बघा. कारण कसं असतं माहिती आहे का, माता लक्ष्मी जर तुम्ही मनापासून आराधना करताय तर माता लक्ष्मी प्रसन्न झाल्याशिवाय राहत नाही. आणि खूप काही गोष्टी आहेत त्या सेवेमधूनच चांगल्या होतात. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा.